जरा पाय पडले का? शेठ काय? तर सगळ्यांना नमस्कार. आज गुहागर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी तुम्हाला एक शॉर्ट टर्म नोटीसवर बोलवलं आणि तुम्ही सगळे आला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आज विषयच फार एक गांभीर्याचा आणि महत्वपूर्ण आहे की काल शिवसेनेचे जे नेते स्वतःला समजून घेतात आणि जे आता अस्ताच्या मार्गाकडे चाललेले आहेत, अशा रामदास कदमांनी काल एक मुलाखत दिली माय कोकण न्यूज चॅनल आणि घेणारे मला वाटतं आपलेच पत्रकार बांधव होते मुश्ताक खान, आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता रामदास कदम एक वाक्य बोलून गेले की विधानसभा निवडणुकीची निवडणुकीच्या म्हणजे निवडणुका लढवणे हा डॉक्टर विनय नातूंचा छंद आहे आणि म्हणून आम्ही यांना डोक्यावर घ्यायचं का? तर ज्या पद्धतीने रामदास कदमांनी आमचे प्रेरणास्थान असतील की भारतीय जनता पार्टीचा उगम झाला, त्या उगमामध्ये जे प्रेरणास्थान होते ते तात्या नातू आणि त्यांचे चिरंजीव आहेत विनय नातू की जे सोळा वर्षाचे आमदार राहिले आहेत. त्यांच्याबद्दल रामदास कदमांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचं खरं म्हणजे या प्रेसच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जर विधानसभेच्या निवडणुका लढवणं हा नातू साहेबांचा छंद होता असं जर रामदास कदम प्रश्न विचारत असतील तर मग विधानसभेमध्ये पराभव होऊन सुद्धा विधान परिषदेत जाणे हा रामदास कदमांचा धंदा आहे का? हे सुद्धा काहीतरी रामदास कदमांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे रामदास कदम अगदी उच्च आहेत, वयाने आहेत, अनुभवाने असतील, पण आज ते जे काय बोलतायत ते बोलताना असं वाटायला लागलंय की त्यांचं मानसिक संतुलन थोडंसं बिघडलेलं आहे. त्यामुळे शिवसेने काय आणि त्यांच्या कदम कुटुंबियांनी काय रामदास कदमांना नजर कैदेत ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांच्यावर मानसोपचार तज्ञाकडून उपचार घेऊन त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये तरी दाखल करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे मी अगोदरचं बोलणं काही एवढं मी मोठा नाहीये, पण दोन हजार नऊ पासून आम्ही सर्व जी मंडळी आहोत तुमच्या समोरही सक्रिय राजकारणातली आहेत. आता जे निकष लावले जातात की सिटिंग सीट, अमुक निशाणीवरचा विजयी उमेदवार, दोन हजार नऊ पर्यंत डॉक्टर विनय नातू हे सोळा वर्ष सततचे आमदार होते. दोन हजार नऊ ला डिलिमिटेशन झालं. डिलिमिटेशन होऊन सुद्धा नवीन मतदारसंघ जरी तयार झाला तरी सत्तर टक्के भाग हा जुन्या मतदारसंघातला होता. त्यामुळे साहजिकच आहे ही युतीमधली जागा ही हक्काची भारतीय जनता पार्टीची आणि विनय नातूंचीच होती. मग रामदास कदमांनी इथे काय आणलं हा प्रश्न त्यांनी त्यावेळी बाळासाहेबांना विचारायला पाहिजे होता किंवा शिवसेनेला विचारायला पाहिजे होता. खरं म्हणजे जवळचा मतदारसंघ हा दापोली होता आणि मग दापोली का दिला नाही याचा विचार रामदास कदमांना पाहिजे. याचा अर्थ असा होतो की बाळासाहेबांचे लेकी सूर्यकांत दळवी हे अधिक त्यांना जवळचे होते.
आणि म्हणून दापोली मतदारसंघ हा दळवी साहेबांना दिला. आणि गुहागर मतदारसंघात आम्हाला हेच म्हणायला लागेल, तुमचा बळी कोणी दिला, तुमचा पराभव कोणी केला? विनय नातूनी केला, शिवसेनेने केला, भास्कर जाधवनी केला, वैभव खेडेकरनी केला की तुमचा पराभव तुमच्या कर्माने केला? हेही सांगितलं रामदास कदमांनी स्पष्टपणे विषय केला पाहिजे. आणि तुमच्या म्हणजे त्यांच्या मनात संघ आणि भाजप द्वेष एवढा ठासून भरलेला आहे की त्यांना फक्त भारतीय जनता पार्टी नको. एवढा द्वेष त्यांचा भारतीय जनता पार्टी बद्दलचा आहे की जो खेडात पण दिसतो आणि जो गुहागरात पण दिसतो आणि इतर ठिकाणी दिसतो. आज साधारणतः समाजाचं एक चित्र रंगवलं जातं, मी कुठल्याही समाजाचा नाही की त्यांची कोणाची बाजू घेणार नाही किंवा कोणाला दुखवणार नाही, पण का एखाद्या समाजाचा तुम्ही विषय करताय आणि पुढे आपलं राजकारण साधून घेताय? मी सुद्धा ओबीसी मधला आहे, म्हणून काय माझे कोण इतर मित्र नाही आहेत का, माझा परिवार नाही आहे का? तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगताय की इथे सहा आमदार हे ओबीसी मधले होते, कुणबी समाजाचे होते, मग ह्या पंचवीस वर्षाच्या कालखंडात हे गेले कुठे? पंचवीस वर्षाच्या कालखंडात तुम्ही त्यांना का नाही उमेदवारी दिलीत? दोन हजार नऊ ला जर तुम्हाला लढायचं तर का इतर समाजाचा उमेदवार नव्हता? दापोलीत काय कुणबी समाज नाहीये, ओबीसी समाज नाहीये? समाज सोडा, तुमच्याच कुटुंबात का उमेदवार पाहिजेत? इतर कुटुंबियांना द्या, त्याच्यातलं काहीच म्हणणं नाही आमचं, पण फक्त गुहागरसाठी जे निकष लावले जातात. आणि हा जो प्रकार आहे दोन हजार नऊचा होता. खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण तयारी केली होती, विनय नातूंना पक्षाकडून पूर्णपणे क्लिअरन्स होता, तरी पण ज्या काय घडामोडी घडल्या त्या आम्ही मान्य केल्या. आणि महायुतीसाठी आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळ्यात या गुहागर विधानसभामध्ये जर तुम्ही बघितलं असाल किंवा बघत असाल तर सगळ्यात अग्रक्रमावर प्रचारात कोण आहे, तर ती खेडमध्ये, चिपळूणमध्ये आणि गुहागरमध्ये भारतीय जनता पार्टीच आहे. कारण तीनशे बावीस मध्ये या पूर्ण विधानसभामध्ये आमच्या तिन्ही तालुक्यामध्ये काम जोरात चालू आहे. एवढा चांगला विषय चालू आहे तुम्हाला, त्यामुळे युतीमध्ये मिठाचा खडा टाकायचा तुमचा काही संबंधच नव्हता ना. इथली उमेदवारी हे म्हणतायत की मी कुणबी समाजाचा उमेदवार देणार असं मी सांगितलं, मला यांना आठवण करून जे तुम्ही आत्ता सांगताय, पण पाच वर्षापूर्वी याच राजेश बेंडल महोदयांना नातू साहेबांनी सांगितलं की राजेश तो आमच्या बरोबर ये, पुढचा आमदारकीचा उमेदवार तू असशील. नगराध्यक्ष पदावर जेव्हा बेंडल साहेबांना आपण काही ना काही हेतूने प्रेरित होऊन सगळ्यांनी बसवलं तेव्हाही नातू साहेबांनी सांगितलं होतं, पण तेही प्रामाणिक राहिले तिथे. आम्ही बेंडल साहेबांना महायुतीला आमचा विरोध नाही की त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही म्हणणं नाही, आमचं आजही हेच म्हणणं की ते महायुतीच विजयी झाली पाहिजे. पण आम्ही जेव्हा म्हणतो भाजपवाले की ते महायुती विजयी झाली पाहिजे, ते मला असं ठासून आणि खरं तुम्हाला सांगितलं, रामदास कदमांच्या मनात वेगळंच काहीतरी चालू आहे.
आम्ही ज्यांच्या विरोधात लढतो ते भास्कर जाधव म्हणतात मीच निवडून येणार, मीच मंत्री होणार, मीच पालकमंत्री होणार. आणि त्याच वेळेला रामदास कदम हे जाणून बुजून जे काय वक्तव्य करतात त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या लोकांची मनं दुखवली जात आहेत. आणि याच्यातून जर काही अघटित घडलं तर कोणीही महायुतीतल्या लोकांनी या विधानसभेतल्या भारतीय जनता पार्टीला गृहीत धरू नये किंवा जबाबदारी धरू नये. आणि याचे जे काय परिणाम आहेत हे नुसते गुहागरमध्येच नाही तर याचे परिणाम दापोलीमध्ये पण होतील, चिपळूणमध्ये पण होतील, रत्नागिरी पण होतील आणि राजापूरमध्ये सुद्धा होतील. खरं म्हणजे आपण ज्या नेता म्हणून घेतो त्या नेत्याने काय पद्धतीत बोललं का पाहिजे, काय पद्धतीत वागलं पाहिजे. तुम्ही जर म्हणताय की राजेश बेंडल यांना उमेदवारी मी दिली तर तुम्ही कुठेही चित्रात त्या दिसलात नाही आतापर्यंत. त्यांचा उमेदवारी फॉर्म भरताना कुठे नाही दिसलात, ज्या काय छोट्या मोठ्या बैठका चालल्या तिथे तुम्ही कुठे दिसलात नाही. आणि आज तुम्ही फक्त नातू साहेबांवरती टीका करायला काय चाललंय तुमच्या दापोलीत? काय उत्तर द्याल दापोलीतल्या भाजपाला? आणि आम्ही जो नऊ साल सगळ्यांनी मिळून जो निर्णय घेतला होता हा निर्णय नातू साहेबांचा नव्हता, हा निर्णय आमचा होता सगळ्यांचा. आम्ही नातू साहेबांना प्रेरित केलं की आमच्या अस्तित्वासाठी भारतीय जनता पार्टीची काही पुढची पिढी आहे त्याच्या अस्तित्वासाठी तुम्ही लढलं पाहिजे, आपलं अस्तित्व ठेवलं पाहिजे. नाहीतर इथे पुन्हा जर रामदास कदमांचा दोन हजार नऊ सालामध्ये जर उगम झाला असता तर इथे भारतीय जनता पार्टी अगदी गावठी भाषेत सांगायचं तर मात्रेला सुद्धा शिल्लक ठेवली नसती. यांनी काय खेळात आमच्या कार्यकर्त्यांची तुम्ही हालत करताय, काय त्यांना वागणूक देताय, काय दापोलीमध्ये आहे, काय मंडणगडमध्ये आहे? म्हणजे आमचा एक खेडचा तालुका प्रमुख आहे ऋषिकेश मोरे, त्याच्या जीवाला धोका डायरेक्ट का तो भाजपचं काम करतो म्हणून? आणि अपेक्षा नाही माणसाकडून, म्हणजे संतुलन बिघडल्यासारखंच वाटतं. तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीला आलात आणि व्यासपीठावरून सांगताय की गुहागर तालुका मी दत्तक घेणार आहे. रामदास कदमांना मला विचारायचं, मग दोन हजार नऊ नंतर तुम्ही कुठे गेलात, कुठे गायब झालात? दोन हजार चौदाला तुम्ही होतात कुठे? दोन हजार एकोणीसला तुम्ही होतात कुठे? आणि दत्तकच घ्यायचं होतं आणि तुम्हाला विजयाची खात्री होती तर दोन हजार नऊ नंतर तुम्ही चौदाला आणि एकोणीसला तुम्ही उभे राहणार आलात. तुम्हाला जर नेतृत्व अन्य लोकांना द्यायचं होतं, कुणबी समाजाला द्यायचं होतं, ओबीसी समाजाला द्यायचं होतं, मग तुम्ही का दिलत नाही? आणि काल ते जे पत्रकार आहेत आपले कोण मुश्ताक खान, त्यांनी सुंदर प्रश्न विचारला की तुम्हीच म्हणाला होतात विनय नातून आपण निवडून येऊ. रामदास कदम धडधडीत खोटं बोलतायत. एका बैठकीमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष केदार साठे होते. रामदास कदमांचं वक्तव्य आहे की केदार साठे की तुम्ही विनय नातूंचा हात माझ्या हातात द्या, मी विनय नातूंना निवडून आणतो. दोन हजार बावीस साली आम्ही गणपती विभागाला रामदास कदमांच्या निवासस्थानी गेलो होतो, तेव्हा पण अतिशय विषय चांगला आला. दोन हजार तेवीस मध्ये आम्ही गणपती बघायला गेलो होतो, तेव्हाही विषय चांगला आला. आणि नंतर तुम्ही पलटी मारताय, तरी आमचं काय म्हणणं नाही, चला आपल्याला उमेदवार द्यायचे ना, आम्ही उमेदवार दिली, पक्ष आदेश देईल, महायुती आदेश देईल, आम्ही माहिती मानून आदेश मानून इथं काम करतोय. मग तुम्ही असा मिठाचा खडा का टाकताय की जसं तुम्ही दोन हजार एकोणीस ला म्हटला होता की अंदर की बात है, भास्कर जाधव मेरे साथ है, मग आताही तसंच नाही आहे ना, ही मला शंका येते ना. आणि तुम्ही एक ठराविक मंडळी मिळून, मी कुठल्याही समाजाला दोष देणार नाही, पण स्वतःची राजकीय पोळी भाजणारे जे काय वरती सगळे नेते आहेत हे मिळून पुन्हा आमच्या ओबीसी समाजाचा आणि कुणबी समाजाचा तुम्ही गेम तर करत नाही आहेत ना? म्हणायलाच लागेल ना, म्हणायलाच लागेल तुम्हाला. माझं उभं चॅलेंज आहे सगळ्यांना, त्या सहदेव बेटकरांना कोणीतरी जाऊन विचारा की दोन हजार एकोणीस मध्ये तुम्हाला उमेदवारी कोणी जाहीर केली होती, तर ती जाहीर केली होती अगोदर रामदास कदमानीच, आणि त्यांना उमेदवारी त्यांची नाकारली ही सुद्धा रामदास कदमानीच नाकारली. आज काय हालत आहे त्या बेटकर साहेबांची, एकदा विचारलं पाहिजे त्यांना जाऊन. आणि ह्यांना कुठल्याही समाजाबद्दल प्रेम नाहीये, ह्यांना आपुलकी आहे ती फक्त आपल्या कुटुंबाबद्दलची. बघा तुम्ही त्याच मुलाखतीत काय म्हणतात ते की विपुल कदम मला नको होता, कारण तो येणार होता फक्त पैशाच्या जीवावर निवडून. विपुल कदम हे जर तुमचेच नेते आहेत आणि ते पैशाच्या जीवावर जर निवडून येणार होते, मग दापोलीत आता तुमचा मुलगा काय करतोय, पैसेच वाटतोय ना, आता तुमचा मुलगा पैसेच वाटतोय ना इथे, मग का नाही विपुल कदमसाठी का नाही तुम्ही शिफारस केलीत? शशिकांत चव्हाण आहे, आज आयुष्य घालवलं तुमच्यासाठी, मध्ये चुकून भाजपचा वाया करायला आले होते, पुन्हा आपल्या मूळ घरात गेले, का नाही त्यांना दिलीत? आम्ही बेंडल साहेबाला उमेदवारी भेटली म्हणून आमचा काही राग नाही, महायुतीवर आमचा राग नाही, कुठल्याही अन्य माणसांवर आमचा राग नाही, पण रामदास कदम ज्या भाषेत बोलले ही भाषा योग्य नाही आणि याचा परिणाम होईल ना तो महायुतीवर होणार आहे. आणि त्याचा जो काय त्याची तुम्ही जबाबदार कोणाला तर ते भारतीय जनता पार्टीला धरू नका, कारण इथे भारतीय जनता पार्टी प्रवाहात होती आहे आणि या महायुतीच्या प्रवाहातच आम्ही राहणार. पण जी शंका आहे भास्कर जाधव आणि रामदास भाई यांचं काही साटरवटं आहे ना. आणखी पुढचा विषय आहे ना, बेटकरांचा पराभव झाल्यावर तुम्ही सांगाल पुन्हा मोकळे की बेंडल साहेब, स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेबांतर इथे कुणबी समाजाच्या कोणी निवडून येऊ शकणार नाही. मग पुन्हा तुम्ही सांगणार इथे राजेश बेंडलचा सुद्धा पराभव बेटकरांप्रमाणे झाला. आणि मग तुमचा जो प्लॅन आहे की आपल्या दुसऱ्या मुलग्याला इथून आणून लढवायचा, यासाठी तुम्ही हे सगळं राजकारण करताय. मी आणि माझे कुटुंब, माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी. एक मुलगा तुम्ही तिथे आमदार केला, दुसऱ्या मुलग्याला इथे आमदार करायचं, आमच्या सर्व जाती धर्मात तुम्हाला भानगडी लावायची आहेत. तुम्ही जिथे इथे जाता तिथे तर तुम्ही हे प्रकार करता, काय गरज आहे तुम्हाला? एक तर तुम्ही विधानसभेच्या रचनेत कुठेच आलात नाही. बेंडल साहेब आज जे उमेदवार आहेत ना ते निव्वळ आणि निव्वळ पालकमंत्र्यांमुळे आहेत. हा इतिहास सर्व माझ्या पत्रकार बंधूंना माहित आहे की बेंडल साहेबांना जी उमेदवारी मिळाली ती सन्माननीय पालकमंत्री आहेत. होय, पालकमंत्री कार्यसम्राट आहेत, काम चांगलंच करतायत, आम्ही जे चांगलं करतोय त्यांचं चांगलंच म्हणणार.
पालकमंत्र्यांनी दिले आहे. उद्या पालकमंत्र्यांचं अस्तित्व वाढू नये यासाठी तुमचा आणि भास्कर जाधवांचा एकत्रितरित्या प्रयत्न असू शकतो. आणि काय यांना विपुल कदम नको, यांना शशीबाई नको, यांना आता राजेश बेंडल नको, का नको? तर आपल्या मुलग्याला त्यांना कोणीही इथे प्रतिस्पर्धी आणायचं नाही. जे काय मिळायला पाहिजे ते एका माझ्या मुलाला मिळालं पाहिजे आणि भविष्यात माझ्या दुसऱ्या मुलाला मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही ठरवलेलं आहे की या गोष्टीचा जोपर्यंत रामदासभाई जाहीरपणे माफी मागत नाहीत नातूसाहेबांची, भारतीय जनता पार्टीबद्दल दिलगिरी व्यक्त करत नाहीत, तोपर्यंत आम्ही प्रवाहात राहायचं की नाही याचा संध्याकाळपर्यंत आमचा विचार होईल. आम्ही ऐकून घेतलेलं. पालवणच्या सभेत नातूसाहेब बोलत असताना हा प्रोटोकॉल राहतो काय? कोण समजता तुम्ही स्वतःला? पालवणच्या सभेत एकदा सोळा वर्षाचा जो आमदार आहे तो आमदार बोलत असताना त्याला हाताला धरायचं आणि थांबवायचं, ही तुमची संस्कृती? हेदवतरच्या सभेत असेल, गुहागरच्या सभेत असेल, मी हिथं बोललो, मी तिथं बोललो, इकडे बोललो, तिकडे बोललो, अरे कुठं कुठं तुम्ही बोलता? तरी पण आम्ही ऐकून घेतलं का? तर तेव्हा तटकरे साहेबांना निवडून द्यायचंय, मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत म्हणून आम्ही शांत होतो. माझं म्हणणं ऐंशी हजारचं जे लीड म्हणतात ना दापोलीत, असंच योगेश कदमाने आठवून सांगावं की तटकरे साहेबांना मी पंचवीस हजारचं लीड देईन, नाही तर मी राजकारण सोडून टाकीन, असं जाहीर वक्तव्य तो योगेश कदमांचं. काय झालं? आणि इकडच्या मतदारसंघातला जो गुहागर येतो, मग गुहागरमध्ये जो भाग येतो खेडातला, तिथं काय झालं याचाही विचार करा. मी पुन्हा एकदा सांगतो की आम्ही शंभर टक्के महायुतीच्या बेंडल साहेबांच्या अजिबात विरोधात नाही, आम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन प्रचार करतोय. पण रामदास कदमांनी जे काल बेताल वक्तव्य केलंय त्याचा जे काही स्पष्टीकरण, जी काही दिलगिरी आहे, जी की माफी आहे, ती शिवसेनेच्या सगळ्या त्याच्या नेते मंडळींनी आणि रामदास कदमांनी ही व्यक्त केलीच पाहिजे. नाहीतर आज संध्याकाळपर्यंत आमचा जो काही निर्णय महायुतीचा तो होणार आहे. फक्त एकच जी शंकेला वाव राहते, रामदास कदम आणि भास्कर जाधव हे पुन्हा एकत्र येऊन इथल्या कुणबी समाजाचा, इथल्या ओबीसी समाजाचा, गुहागर विधानसभेतील मतदारसंघातील जे मतदार आहेत त्यांचा विश्वासघात तर करत नाहीयेत ना. आणि म्हणून पुन्हा त्या वाक्याची आठवण करून देतो, काल जे म्हणाले की विधानसभा निवडणुका लढवणं हा विनय नातूंचा छंद आहे, मी पुन्हा तोच प्रश्न विचारेन, विनय नातूंचा जर छंद असेल तर विधानसभेत पराभव झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जेव्हा विधानसभेत पराभव झाल्यानंतर तुम्ही विधान परिषदेत जाताय, मग तो तुमचा काय धंदा आहे की काय, असाच प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडणार आहे ना. आणि दुसरं आणखी ते एक वारंवार सांगतायत की देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की रामदासभाई तुम्ही सांगाल तो उमेदवार, हे सगळं सांगून पुन्हा भाजपमध्येच कलुषितपणा आणायचा प्रयत्न करत आहेत. पण रामदास कदमाने परत मी आठवण करून देईन, की देवेंद्र फडणवीस तुम्हाला चांगले ओळखतात, त्यांनी दोन शब्दात तुमचा कार्यक्रम केला होता. रामदास कदम तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये रामदास कदम शिस्तीत राहिले, व्यवस्थित राहिले तर त्यांना किंमत, नाहीतर चव्हाण साहेबांनी त्यांचा आणखी तीन मिनिटात कार्यक्रम काय केलाय हे तुम्हाला सगळं माहित आहे. आणि हे जर असंच झालं तर आज मी तालुका अध्यक्ष म्हणून बोललोय, पुढच्या वेळेला माझा बूथ प्रमुख यांना तेवढ्याच ताकदीने उत्तर देईल. धन्यवाद.
तुम्हाला हे सगळं माहिती असं म्हणताय तुम्ही की रामदास कदम आणि यांची चुकी युती असावी, भास्कर जाधव शंका व्यक्त केली, आरोप पण केला, एवढं सगळं माहिती असून सुद्धा मग तुम्ही आता काय वाट पाहताय, म्हणजे काय डिसिजनची वाट पाहताय?
हो हो नाही, मी शंका व्यक्त केली साहेब, मी शंका व्यक्त केली.
समजा रामदास कदम आणि त्यांच्या स्वभावाप्रमाणे माफीच मागितली नाही, मग
हम्म ठरवू ना आम्ही, भारतीय जनता पार्टी संध्याकाळपर्यंत त्याचा निर्णय करेल.
तुम्हाला माफी कधीपर्यंत अपेक्षित आहे?
आम्ही संध्याकाळपर्यंत अपेक्षित आहोत. हे बघा, आम्ही एका हेतू, प्रेरक हेतूने सगळे एकत्र आलो होतो की आम्हाला भास्कर जाधवांचा पराभव करायचा आहे, कारण भारतीय जनता पार्टी ह्या पराभवासाठी दोन हजार नऊ पासून आसुसलेली आहे आणि आम्ही महायुतीचा आदेश मानणारीच आहोत. त्यामुळे महायुतीचा जो आदेश आहे तो आपण आदेश मानला. शंका आहे ती शंका व्यक्त तुमच्याकडे केली पाहिजे. जेव्हा तुम्ही एखाद्या समाजाचा विषय नेता किंवा समाजाचा विषय नेता, त्या समोरून पण शंका शेवटी येणारच ना.
तुम्ही आता सगळ्या ह्याच्यामध्ये भाजप द्वेष सांगितला, रामदास कदमांनी लोकसभेला ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या त्या ठिकाणी नातू यांच्याबद्दल बरंच काय काय बोललेले आहेत, तो पण विषय. म्हणजे असं काय झालं नाही की ही मुलाखत आली आणि हा सगळा विषय पुढे आला. हा ट्रेंड त्यांचा चालूच आहे काही वर्षे, बरोबर आहे. एवढं असून सुद्धा तुम्ही अं, सहकार्य करायला जात आहे. मध्यंतरी रवींद्र चव्हाणवर ते बरंच काही बोलले, पुन्हा ते नातूंबद्दल बोलले, एवढं होऊन सुद्धा तुम्ही आता परत त्यांची माफीची अपेक्षा करताय. परंतु परत माझा प्रश्न तोच आहे, समजा त्यांनी त्यांच्या स्वभावाने मी माफी मागत नाही असं जर म्हटलं तर तुमचा स्पष्ट काय आयुष्य असेल?
तो आमचा आता जिल्ह्याचा निर्णय ठरेल साहेब. तुम्ही जो म्हणताय हा जो सगळं जे कार्यकाल तुम्ही सांग घटनाक्रम सांगताय अगदी बरोबर आहे, पण ज्या दिवशी रवींद्र चव्हाण साहेबांनी आमचे जे पालक आहेत त्यांनी त्या सक्षमपणे उत्तर दिलं, त्या दिवसापासून रामदासभाईंचं जे तोंड आहे ते थोडं बंदच होतं. आजच्या घडीला सुद्धा रामदासभाई दापोलीमध्ये किंवा गुहागर विधानसभामध्ये कुठेही सक्रिय नाहीत. कदाचित त्यांची ते जर सक्रिय झाले काय त्रुटी आहे ते त्यांच्या पण संघटनेच्या लक्षात आले असतील, म्हणून कदाचित त्यांना घरीच बसवलं असेल किंवा मुलग्याने सांगितलं असेल की बाबा बाहेर पडू नका. पण काल त्यांनी जी काय मुलाखत एक सोशल मीडियातून आली आणि त्या मुलाखतीमध्ये पुन्हा तेच केलं आम्ही कसं आहे, विनय नातू हा फक्त विनय नातू माजी आमदार असा विषय नाहीये साहेब. विनय नातू आमच्यासाठी सर्वे सर्व आहेत. विनय नातू म्हणजेच भाजप आणि भाजप म्हणजेच विनय नातू आहे. मग शेवटी आम्हाला आमची भूमिका की ते ऐकून आम्ही पुन्हा जर तसे झालो असतो तर आम्ही पुन्हा गृहीत धरलं जाणार का?
तुम्हाला कशा प्रकारची अपेक्षा आहे? माफी म्हणजे काय, त्यांनी काय करावं असं अपेक्षा आहे?
अरे साहेब, माफी तर त्यांनी म्हटलं पाहिजे ना की माझ्या वाक्य बोललं त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करणे, माफी व्यक्त करणे, बा त्यांचे जे असेल.
त्यांनी त्यांनी हीच वाक्य जर त्या पत्रकारावर किंवा संबंधित कोण सोशल मीडियाचं चॅनल त्याच्यावर ढकलली जबाबदारी की मी असं बोललो नव्हतो, त्यांनी त्याचं ट्विस्टिंग केलेलं आहे किंवा ते विषय अडवला, त्याच्यावर काय त्याच्यावर
साहेब काय माहित आहे का, तुम्ही अनेक वर्ष सोशल मीडियात काम करता, मी अनेक वर्ष काम करतो. मुश्ताक जे आहेत खान हे तुमच्या पण ओळखीचे आहेत, व्यवस्थित सगळं आहे. कारण मी साहेब सतरा वर्ष तरुण भारत या विषयात होतो किंवा सोशल मीडियात आहे, त्यामुळे असं तर काय एवढं होऊ शकणार नाही. मग आम्हाला त्या जे कोण मुश्ताक खान आहेत त्यांच्यावर दावा दाखल करायला लागेल.
सध्या तुमचा प्रचार थांबवला,
म्हणजे हा मी असं सांगतोय तुम्हाला, ते मुश्ताक खान रागवतील परत.
सध्या हा प्रचार थांब स्थगित दापोलीवर
शंभर टक्के साहेब, शंभर टक्के. दापोलीमध्ये पण थांबला. दापोलीमधलं स्पष्टीकरण त्यांनी काय पद्धतीत कुठल्या टोकाच्या घाणेरड्या पद्धतीला नेलंय ते केदार साठे, संजय सावंत, आमचे श्रीराम जाते हे पण सांगतील. पण तो काय विषय माझा नाहीये. पण एक आहे, थांबण्याची विषय ही पूर्ण जिल्ह्याचा विषय आहे.
समजा माफी नाही मागितली आणि वरून तुम्हाला आदेश आला तुमच्या तुमच्या हायकमांडकडून किंवा देवेंद्र फडणवीस असंच बोलतो मी यांच्याकडून समजा आला की जाऊ दे आता सध्या निवडणूक आहे, तुम्ही या विषयी आपण नंतर बोलू, तर काय होणार?
मी तुम्हाला दोन्ही पार्ट सांगितले. अपेक्षा आहे की त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी, त्यांनी माफी मागितली. आणि दुसरा पार्टी सांगितलं की आम्ही संघटनेचा आदेश पण मानणार आहोत. पण संघटनेचा आदेश कुठपर्यंत मानायचा? संघटनेचा आदेश मानताना आम्ही ज्यांना नेतृत्व म्हणून बघतोय किंवा जे इथे उमेदवार म्हणून राहणार होते त्यांचा अपमान करून जर विषय करायचा असेल तर आम्हालाही स्थानिक लेवलला विचार करावा लागेल. घरी बसणं आम्हाला परवडेल, पण आम्ही नातू साहेबांचा अपमान सहन करणार नाही.
म्हणजे थोडक्यात तुमची आत्मसन्मानाची लढाई.
शंभर टक्के. रामदास कदम किंवा त्यांची जे नेतृत्वातली मंडळ आहेत, रामदास कदम हे आता टाकाऊच आहेत, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जिल्ह्यातही कुठे नाही. पण त्यांचे जे कोण वरिष्ठ नेते त्यांनी जरी संपर्क केला ना तरी त्यांना वाटेल ना की आज भारतीय जनता पार्टी साहेब महत्व किती आहे हे तुम्हालाही दादा माहिती आहे की इथे गुहागर विधानसभेत भारतीय जनता पार्टी मोठ्या भावाची भूमिका प्रामाणिकपणे पार पाडते आणि ती जर पार पाडावी आणि महायुतीचा विजय व्हावा, की जो आमचं म्हणणं आहे की बेंडे साहेब विजयी झाले पाहिजेत.
अशी शक्यता आहे की समजा तुम्ही माफी मागितली, ऐकून घ्या, अशी शक्यता आहे की चला त्यांनी माफी मागितली, परंतु तुम्ही म्हणता कशी आत्मसन्मानाची लढाई सामान्य कार्यकर्ता दुखावला गेला आणि त्यांनी जर प्रचारच केला नाही, चला वरवर केलं, सेम प्रॅक्टिस त्यांनी तशी केली, तर अशी शक्यता होऊ शकते.
का तुमचं म्हणणं बरोबर आहे, एखादा कार्यकर्ता दुखावला जाणार आहे की नाही, दुखावलाही जाणार आहे. मी तुम्हाला पुढचंही सांगितलं ना, जर काही घडलं ना अघटित, मी अगोदरच सांगून टाकलं, तर त्याचे दोषारोप भारतीय जनता पार्टीवर महायुतीने लावू नये.
एक एक मिनिट.
रामदास कदमांची भाजपला डिवचण्याची पहिलीच वेळ नाही आणि असं तुम्ही किती वेळा त्यांच्यावरून माफी घेऊन पुढे परत काम चालू ठेवणार आहेत किंवा ते तुम्हाला आजमवत आहेत का या पद्धतीने, या असं बोलून नेहमी काय वाटतं तुम्हाला?
नाही, कसं आहे, त्यांची बोलण्याची डिवचण्याची पद्धत जुनीच आहे. कारण त्या कसं आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, भाजप द्वेष आहे ना त्यांच्यात ठासून भरलेला आहे. भाजप द्वेष त्यांना माहित आहे की मला प्रतिस्पर्धी कोण होऊ शकतो, तर मला प्रतिस्पर्धी भाजपच होऊ शकतो, हे त्यांनाही माहित आहे. म्हणून ते कायम ना भाजप कमी कमी करण्याचा प्रयत्न करतात. डिवचण्याचा विषय होता, हे राजकारणात चालूच राहतं. का आम्ही काय धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाही, पण आम्ही कधी बोलतो, ज्या समोरचा क्रिया करेल ना त्या क्रियेला प्रतिक्रिया ही भारतीय जनता पार्टीची असते. भारतीय जनता पार्टी कोणाला डिवचण्याला जाणार नाही, पण कोण अंगावर आला तर शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पण आतापर्यंत नातू साहेबांबद्दल बोलताना ते एवढ्या चुकीच्या पद्धतीने बोलत नव्हते. छंद हा जेव्हा विषय आला ना की ज्या घराण्याने चोवीस वर्ष तात्या आमदार होते, की ज्यांनी भारतीय जनता पार्टी स्थापनेपासून जनसंघापासून जो विचार केला, सोळा वर्ष नातूसाहेब होते, तुम्हीच पाहिजेत. आज पंधरा वर्षाच्या मधल्या गॅप नंतर सुद्धा या विधानसभेतली भारतीय जनता पार्टी की प्रदेश भाजप काय म्हणतंय की डॉक्टर साहेब तुम्ही नेतृत्व केलं पाहिजे. असा जेव्हा विषय आला ना, आणि अशा व्यक्तीला तुम्ही जाणून बुजून काही कारण नसताना, त्यामुळे हे आज सगळ्यांच्या समोर की हे जे आता लोक जमले ते प्रमुख आहेत, तुम्ही बघताय ती ही वेळ त्याच्यामुळे आली. माझं म्हणणं नाही, लक्षात घ्या.
ही मालिका किती वेळ चालू राहणार? त्यांनी माफी मागायची, परत त्यांनी परत भाजपला डिवळायचं जायचं, परत हे असं म्हणजे
ऐका ना, हा प्रकार चालू होता जास्त खेड तालुक्यात, गुहागर तालुक्यामध्ये अशा पद्धतीने बोलण्याची पहिलीच वेळ आहे. पण त्याच दापोलीमध्ये शेवटी तुम्हाला केदार साठे म्हणजे पूर्ण भाजप नाही असं म्हणत असताना शेवटी केदार साठेंच्या वळसणीला जाऊन बसायलाच लागलं ना तुम्हाला, त्यांचा आधार घ्यायलाच लागला. म्हणून काल
उमेदवार उमेदवार जर समजा तुमच्या समोर आला आणि म्हणाला चला मी ह्याच्या वतीने माफी मागतो, तर तुम्ही काय करणार?
आम्ही सामुदायिक निर्णय घेऊ. उमेदवार आमचाच आहे ना, उमेदवार आमचा लागत नाहीये, उमेदवार आमचा आहे. उमेदवाराबद्दल आणि महायुतीबद्दल दादा माझं काय म्हणणंच नाही. उमेदवार जर समोर आला आणि त्याने जर सांगितलं, लक्षात घ्या,
दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, तुम्ही दोन्ही गोष्टी क्लिअर करा. एक तर कन्फ्युजन स्टेटला आहे, तुम्ही म्हणताय आम्ही उमेदवाराचं काम करणार आहे आणि माफी पण मागणार आहे, तर नेमकं रामदास कदम अपेक्षित आहे.
नाही नाही, परत तुम्हाला एक सांगतो, मी अजिबात कन्फ्युज नाही. एक आहे की रामदास कदमानी किंवा त्यांच्या नेतृत्वाने आमच्याशी संपर्क करून त्याच्याच काय दिलगिरी किंवा माफी हा विषय केला पाहिजे, हा क्लिअर आहे विषय ना, ह्याच्यात कन्फ्युजपणा काय? हा पार्ट तर बरोबर आहे ना. आमची अपेक्षा काय आहे की नातू साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे, हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. त्याचा संबंध आम्ही का थांबलोय, भावना आहेत ना प्रत्येकाच्या.
तुमचा निषेधाचा ठराव झाला आता.
हो झालं, पण तो हा जाहीर करण्यास काय आमचा अंतर्गत झाला ना विषय. आम्ही निषेध कोणाचा व्यक्त करणार? आम्ही निषेध रामदास कदमांचा करणार.
जेव्हा आत्मसन्मानाची लढाई असते तेव्हा तुम्ही म्हणताय, तेव्हा निषेध का ना तुम्ही ओपन करत?
हम्म नाही ऐका ना, हा शेवटी कसं आहे माहितीये का, इलेव्हन्थ आवरला होता मी आता. एक लक्षात घ्या, भास्कर जाधवांचा पराभव स्पष्ट आहे.
भास्कर जाधवांचा पराभव स्पष्ट आहे आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना, ही परिस्थिती बदलण्याची सुपारी रामदास कदमांनी घेतलेली आहे काय? आणि त्यावेळेला निर्णय करताना तुम्ही हे म्हणता तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचतायत, पण आम्हाला शेवटी विषय की आम्ही एका ठराविक आम्ही उद्देशाने प्रेरित होऊन काम करतो होतो की भास्कर जाधवांचा पराभव पण करायचा आहे आम्हाला. त्यामुळे सगळ्याच प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला कशी स्पष्टपणे देईन असाही त्याच्यातला काही विषय नाही. वेगवेगळे अँगल आहेत, आज संध्याकाळपर्यंत आमच्या भूमिका ठरतील.
भाजपने काम थांबवलेलं आहे. असं असताना भाजपचे जिल्हाध्यक्ष यावरची भूमिका कधी मांडणार?
आताची जी आमची बैठक झाली कार्यकर्त्यांची, ही भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांबरोबरच झाली. जिल्हाध्यक्ष माझ्यापेक्षा अनुभवी आणि सडेतोड वृत्तीचे आहेत. आता ही सगळी मंडळी आमचे तालुका सॉरी विधानसभेचे संयोजक आणि जिल्हाध्यक्ष नातूसाहेब आत्ता मुंबईवरून आलेले आहेत घरी, त्यांनाही भेटायला गेलेले आहेत. त्याच्यानंतर केदारदादा भूमिका मांडतील.